नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे.
हे बघा गाईज, आज आहे ना आमचं श्रावण सुटलेलं आहे, त्यासाठी पप्पाने आहे ना बकऱ्याचं डेट घेऊन आलेलं आहे. चला मग आता तुम्हाला दाखवतोय मम्मी आहे ना कोळी पद्धतीमध्ये आहे ना बनवणार आहे बकऱ्याचं डेट. चला मग आपण बघूया मम्मी कशी बनवते ते.
बकऱ्याचं डेट बनवायला लागणारे साहित्य. हे डेट मी पहिला उकडलाय, त्याला कापलाय, धुतलाय स्वच्छ. कांदा, अद्रक, लसूण, तेजपत्ता, हे खोबऱ्याचं वाटण, मीठ, तेल, मसाला, हळद, लवंग, दालचिनी, काळा मिरी. चला मग मी दाखवते तुम्हाला. गॅस पेटवते. साध्या आणि सोप्या पद्धतीने, कोली पद्धतीने मी तुम्हाला आज मी बकऱ्याचं डेट कसं बनवायचं ते दाखवते. टोप तापत ठेवलाय आणि त्याच्यात तेल टाकायचं आहे. गरम झालंय, कांदा टाकते. साध्या आणि सोप्या पद्धतीचं कोली पद्धतीचं तुम्हाला मी आज डेट बनवून दाखवणार आहे. तेजपत्ता टाकलाय मी, दालचिनी, लवंग, काला मिरी. हे जर आपल्याला आता लालसर करून घ्यायचं आहे कांदा. हे बघा, कांदा आपला लाल लाल होत चाललाय. गॅस फास्ट आहे. जरा कांदा शिजून द्यायचं, कांद्याला चव येते शिजल्यावर. हे बघा, कांदा आपला लालसर होत चाललाय. तर आपल्याला त्याच्यात अद्रक पेस्ट टाकायची, मग लसूण पेस्ट, नाही अद्रक आणि लसूण पेस्ट यांना असं ढवळून घेऊ. त्याला पण शिजवायचं आहे अद्रकला आणि लसणाला. हे बघा, गॅस फास्ट आहे आपली. हे बघा, असं ढवळून घेतलं तर मग कलर चेंज होत तोपर्यंत. हे आता आपला कलर चेंज होत चाललाय. हे बघा, त्याच्यात आता आपल्याला मसाला टाकायचा आहे लाल.
मसाला टाकलाय, हळद, मसाला हळद पण असं जराशी घालून हे करून घ्यायची. बघू शकता ना, मसाला झालेला आहे. त्याच्यात आपल्याला हे बकऱ्याचं डेक टाकायचं आहे. हे पहिला मी शिजवून घेतलेला उकडून, मग ते कापून ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे आपल्याला वेळ नाही लागणार, त्याच्यामध्ये मी उकडून घेतलेलं आहे त्याला. एकदम साधी आणि सोपी पद्धतीने तुम्हाला कोळी पद्धतीने मी असे दाखवते. हे बघा, असं असं ढवलून ढवलून घ्यायचं मस्तपैकी. सगळा मसाला, हळद हे सगळं मिश्रण लागलं पाहिजे. कांदा, लसूण पेस्ट, अद्रक हे सगळे एकजीव झालं पाहिजे. आणि हे बघा, आता सगळं आपण सगळं एकजीव करून घेतलं आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मग त्या झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायची आहे, बारीक ठेवायची गॅस, म्हणजे आस्ते आस्ते शिजेल ते. चला आता हे पाणी गरम झालं आहे ताटावरचा आणि आपण आता भाजी बघू कशी झाली आहे. हे बघा, गॅस स्लो ठेवायचं, त्यांना आस्ते आस्ते करून आपले भाजी शिजून जाते. एकदम फास्ट ठेवल्यावर भाजीचं आपलं रस्सा वगैरे सगळं काहीच नाही होत, फास्ट ठेवायचीच नाही, बारीक ठेवायचे. हे बघा, तर हे पाणी आपण ताटावर ठेवलेलं ते पाणी आता आपण याच्यातच टाकायचं आहे, गरम झालेलं. थंड पाणी टाकायचं नाही. तुम्हाला जर अजून पाणी टाकायचं असेल तर परत ताटावर पाणी ठेवायचं आणि गॅस स्लोच ठेवायची, मग तेच पाणी गरम ह्याच्यात टाकायचं. तुम्हाला जर रस्सा जास्त लागत असेल तर ताटावर परत पाणी ठेवायचं आणि मग तो गरम झालेला पाणी त्याच्यात टाकून द्यायचं भाजीमध्ये, रस्सा आपला जास्त होईल. हे बघा, मला रस्सा नाही पाहिजे, थोडा कमीच पाहिजे, मग वाटण टाकते मी.
जेवढा वाटण लागेल तेवढाच टाकायचा, भरपूर वाटण पण नाही बरं, जेवढा आपल्या भाजीला लागेल तेवढाच टाकायचा. ह्या वाटणात भाजलेलं खोबरं आहे, कोथिंबीर, जिरं भाजलेलं आणि त्याचा वाटण बनवलेलं आहे ह्यो, आणि हे भाजीला वापरलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
गाईज, हे बघा किती मस्त कलर आलेला आहे भाजीला.
तर आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे त्याच्यात. हे मीठ टाकून घेतलंय. तर अजून 10 मिनिटं फक्त ठेवायचे बारीक गॅसवरच. मीठ वाटण आपलं टाकलंय आणि हे ताट झाकून ठेवते मी. याच्यात थोडं अजून पाणी ठेवते गरम करायला. बारीक गॅस आहे आणि हा पाणी ठेवला आहे ताटावर. ह्यो आपल्याला लागला तर आपल्याला रस्सा लागला ना तर ह्यो पाणी आपल्याला भाजीत टाकायचं आहे. आता आपण झाकण काढू, आपली भाजी झाली का बघू. हे बघा, हे पाणी मला टाकायचं नाही. आपल्याला नसेल टाकायचं तरी पण आपण ताटावर पाणी ठेवायचं आणि गॅस एकदम बारीक करून ठेवायची. हे बघा, भाजी आपली झालेली आहे. हे बघा, मस्तपैकी भाजी झालेली आहे. तर आपल्याला त्याच्यात कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करायची आहे आपल्याला. त्याचं डेट आपला तयार झालेला आहे. साधा आणि सोपी पद्धतीने कोळी पद्धतीने केलेला आहे बघा.
गाईज, व्हिडिओ आवडले असेल ना लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.